नमस्कार बालमित्रांनो, मराठी मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान क्रमांक तीस, भाग दोन, चांगल्या सवयी. चांगल्या सवयी कोणत्या असतात सांगा पाहू तुम्ही. मोठ्या माणसांचे ऐकणे, आई वडील शिक्षकांचे त्यांनी सांगितलेल्या आज्ञांचे पालन करणे, वेळेवर अभ्यास पूर्ण करणे, अभ्यास झाला की थोडा वेळ खेळणे, स्वच्छता पाळणे, नीटनेटके टापटीप राहणे, अशा काही चांगल्या सवयी असतात. तर आपण पाहूया या पानावर काय चित्र दिसत आहे. एक मुलगा आहे, तो त्या घरातील कुत्र्यासोबत खेळत आहे. आई त्याला बोलत आहे. काय सांगत आहे वाचा बरं. बघ, ऐक व म्हण. आता मी वाचते, तुम्ही ऐका आणि चित्र पहा. मोती पकड. मुलगा हातामध्ये रिंग घेत आहे आणि ही रिंग धरून मोतीला म्हणतो, मोती पकड. त्यानंतर पुढे आई बोलते, सोनू जेवायला चल. आई काय म्हणते, सोनू जेवायला चल. खूप वेळ झाला असेल. सोनू पहा कुत्र्याच्या पिल्लासोबत खेळतच आहे. मग आई बोलवते, जेवण कर, जेवायला ये सोनू. मग पहा सोनू घरात आलेला दिसतोय ना. आई मी आलो, आई मी आलो. पहा इथे जेवणाचे ताट ठेवले आहे. नंतर आई बोलते, अरे हात तरी धू. आई काय म्हणते, अरे हात तरी धू, तू बाहेरून खेळून आलास, कुत्र्यासोबत खेळला ठीक आहे, पण हातामध्ये आपण खेळताना काही वस्तू घेतो, मग आपण बाहेर मातीत खेळतो, इकडे तिकडे कुठेतरी हात लावतो, हाताला घाण लागलेली असते, मग जेवताना तीच हाताची घाण आपल्या पोटात जाते, आपण आजारी पडतो, हो ना. म्हणून नेहमी जेवताना जेवण्याच्या अगोदर स्वच्छ हात धुवून जेवायला बसा. म्हणून आई सांगते, अरे हात तरी धू.
त्यावर सोनू म्हणतो, अगं मी तर मोती बरोबर खेळत होतो, मग कशाला हात धुवायचे? असा म्हटला ना. मग सोनू म्हटला, मी तर मोती सोबत खेळत होतो, मग कशाला हात धुवायचे? आई काय म्हणते, अरे मोतीच्या अंगावरचे बारीक केस, धूळ व जंतू लागतात ना हातांना. बरोबर. पहा, आईने सांगितलं, मोतीसोबत खेळताना त्याच्या अंगावरचे केस हाताला चिटकतात. तू त्याच्या अंगावरून हात फिरवतोस, त्याला गोंजारतो, मग त्याचे केस हाताला चिटकतात, धूळ माती हाताला चिटकते, जंतू, लहान लहान जंतू असतात जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, असे जंतू हाताला चिटकतात, मग आपण हात धुतले पाहिजे, असं आई त्याला समजावून सांगते. मग पहा चित्रात सोनू काय करत आहे? नळाखाली साबणाने हात धुत आहे. आई आलोच मी साबणाने हात धुवून. लगेच सोनूने आईचे ऐकले आणि सोनू उठला. आई आलोच मी साबणाने हात धुवून आलो, असं सोनू म्हणाला. तर अशा आहेत ह्या चांगल्या सवयी. मोठ्या माणसांचे ऐकणे, जेवणाच्या अगोदर स्वच्छ हात धुवून जेवायला बसणे. हो ना? तर तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. आता तुम्ही सांगा, बाहेरून घरात आल्यानंतर तुम्ही हात पाय धुता का?
हो मॅडम, मी बाहेरून आल्यावर रोज हातपाय धुते. मी
आजी बाबा सोबत बाहेरून फिरून आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुते. Okay, got it?
Got it.
हो ना?
हो.
आता स्वच्छतेच्या चांगल्या सवयी सांगा. सांगा, तुला माहिती आहे का स्वच्छतेच्या चांगल्या सवयी सांग.
हा, नखां नख कापायचे.
अजून?
शाळेतून आले बूट काढणे, हातपाय धुणे. लो सकाळी लवकर उठावे, आंघोळ करावी.
हो, अगदी बरोबर. रोज सकाळी लवकर उठावे, लवकर उठून आंघोळ करावी. तर तुम्ही सुद्धा आणखी काही चांगल्या सवयी सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.